हे लाला, मला तुझी टू व्हीलर दे ना.
अरे भाई, टू व्हीलर दिली असती पण त्याच्यात पेट्रोल नाही.
मग काय झालं, आपण रॉकेल घालून त्याच्यात.
अरे पागल वागल झालं का? त्याच्या पार्ट खराब होईल ना.
बरं ठीक आहे. लखन, तुझी फोर व्हीलर दे ना मग.
अरे गाडी, त्याच्यात पण डिझेल नाही.
अरे मग पाणी घालून त्याच्यात आपण.
लाला, हे काय सटकला का रे? तुझ्या गाडीत रॉकेल टाकतोय, माझ्या गाडीत पाणी टाकतोय, आता गाडी खराब होईल ना.
अरे का डोक्यावर पडलं का? त्याचे पार्ट खराब होईल ना गाडींचे.
माझ्या भावांनो, मला पण तुम्हाला तेच सांगायचं आहे. आताशी तुम्ही पॉइंटवर आलात. देवानी ना इतकं अनमोल असं देह दिलाय आपल्याला. तुम्ही हे अशा पुड्या पाड्या खाऊन, असे सिगरेट पिऊन स्वतःचे तुमचे पार्ट खराब नाही होणार का? ते गाड्यांचे पार्ट जर खराब झाले ना, ते दुरुस्त होतील, नवीन पण टाकता येतील. पण तुमचे जर पार्ट खराब झाले ना, तर दवाखान्यात पण नाही मिळत बरं का. आणि हे दवाखाना आहे आणि याच्या समोरची जी ती गर्दी दिसतेय ना एवढी, ही गर्दी काय आहे माहितीये? लोक जीव वाचवण्यासाठी गर्दी आहे आणि तुम्ही हाताने जीव देताय. मरण अटल आहे, पण स्वतःच्या हाताने मृत्यू करू नका ना.
सुख येत नाही र, डोळा झाक.
ठीक आहे, खात आणि पेत राहा तुम्ही. डोक्यात घुसलं असेल तर ठीक आहे, चाललो मी.
रख रख त्या रानातून थोडं पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं.